अरे इकडे ओके, चला नमस्कार मंडळी, मी संतोष Randhir, आपलं स्वागत आहे या. ओके, आज जे आपण शिकणार, आज आपण या ठिकाणी तीन गोष्टी शिकणार आहोत. तीन गोष्टी कोणत्या कोणत्या? आज आपण शिकू स्थानिक किंमत, त्याच्यानंतर दर्शनी किंमत आणि त्याच्यानंतर पक्षांतर. या तीन गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. ओके, आता स्थानिक किंमत, स्थानिक किंमत म्हणजे काय माहिती आहे का? कोणत्याही अंकाची स्थानिक किंमत ही त्या अंकाच्या संख्येमधील जागा कोणती आहे त्यावरून ठरते. उदाहरणार्थ आपण या ठिकाणी एक संख्या घेऊ, आठ पाच तीन दोन सात एक पाच झिरो सात, एवढी मोठी एक संख्या. जर तुम्हाला जर विचारलं, नाही नाही थांब, या ठिकाणी अंक डबल डबल आले, अंक डबल डबल, ओके, नऊ आठ सात तीन दोन एक. ओके, सपोज जर तुम्हाला या ठिकाणी आठ या संख्येची स्थानिक किंमत विचारली, किती? हे जे काय आठ अंक आहे या आठ आठ या अंकाची स्थानिक किंमत, तर आठची किंमत कशी काढायची? हा आठ घ्यायचा आणि आठ नंतर या ठिकाणी किती अंक येतात? एक दोन तीन चार, चार अंक येतात. मग या ठिकाणी चार झिरो देऊन टाकायचे. मग याची जी काय तुमची स्थानिक किंमत असेल, याची स्थानिक किंमत होऊन जाईल तुमची ऐंशी हजार. किती? ऐंशी हजार. जर सपोज तुम्हाला लगेच साताची स्थानिक किंमत विचारली तर हा सात घ्यायचा आणि सात नंतर किती अंक खाली उरतात? एक दोन तीन, तीन अंक उरतात, त्या ठिकाणी तीन झिरो देऊन टाकायचे. म्हणजे साताची स्थानिक किंमत काय होऊन जाईल तुमची सात हजार. जर तुम्हाला तीनाची विचारली तर हा तीन घ्यायचा, तीन नंतर किती अंक आहे, किती अंक उरलेत खाली? दोन अंक उरलेत, तर तीनावरती काय करायचे? दोन शून्य देऊन टाकायचे. मग तीनाची स्थानिक किंमत किती होऊन जाईल? तीनशे रुपये. नवाची जर तुम्हाला ठिकाणी नऊची स्थानिक किंमत विचारली, हा नऊ घ्यायचा, नऊ नंतर किती अंक आहेत? एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, पाच, म्हणजे याची स्थानिक किंमत नऊ लाख रुपये, सॉरी नव्वद हजार, हा नऊ लाख रुपये. अशा पद्धतीने तुम्ही स्थानिक किंमत काढू शकता. आता दर्शनी किंमत, एक काम करू, मागचं काय होतं, नऊ आठ सात तीन दोन एक. ओके, सपोज आता आपण पाहिलं स्थानिक किंमत, जर तुम्हाला दर्शनी किंमत विचारली तर तुम्हाला विचारलं की नऊची दर्शनी किंमत काय आहे रे, तर नऊची दर्शनी किंमत तुमची नऊच येणार. जर तुम्हाला विचारलं आठाची स्थानिक किंमत काय, ती आठच येणार. साताची स्थानिक किंमत विचारली, सॉरी दर्शनी किंमत विचारली, ती सातच येणार. ती जर तुम्हाला तीनाची विचारली तीनाची तीनच येणार, दोनाची विचारली दोनाची दोनच येणार आणि एकाची विचारली ती एकच येणार. म्हणजे तुम्हाला ज्या संख्येची दर्शनी किंमत विचारली ती जी काही तुमच्या डोळ्याला दिसते ती तीच येणार. पुढे बघा पक्षांतर कर, आता आपण बघूया त्या ठिकाणी पक्षांतर. काय बघूयात आपण या ठिकाणी? पक्षांतर. आता पक्षांतर म्हणजे काय माहिती का? पक्षांतर करण्यासाठी संख्येला बरोबर चिन्हाच्या विरुद्ध बाजूला नेताना पक्षांतर म्हणजे काय असतं माहिती का? सपोज या ठिकाणी एक संख्या असते, आणि इकडं पण एक संख्या असते, इकडे पण काय संख्या असते आणि ह्या ठिकाणी मध्ये एक चिन्ह असतं, ते चिन्ह असतं तुमचं बरोबरचं चिन्ह. काय असतं? बरोबरचं. मग इथं होतं काय, आपण इकडची संख्या इकडे घेऊन जातो, इकडची संख्या इकडे घेऊन जातो, म्हणजे काय आदला बदल करतो, म्हणजे पक्षांतर करतो. जसं की आता आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात भारतात चालू आहे, नेते ह्या पक्षातून त्या पक्षात त्या पक्षात जातात. गणितामध्ये बी सेम टू सेम तसंच आहे. हे अंक तिकडं तो तिकडं तो तिकडे, आपण असा जो काही कार्यक्रम करत असतो तो कार्यक्रम करत असतो. मग तो कार्यक्रम करत असताना काय होतं, जसं की जे काय आपले नेते मंडळी आहेत ते इकडून तिकडे जात असताना त्यांचं काय होतं, त्यांचं पक्ष बदलत असतं, पण गणितामध्ये काय होत असतं, यांचं चिन्ह बदलत असतं, असा विषय. ओके, असा कार्यक्रम आहे. आलं लक्षात? चल आता बघूया आपण ठिकाणी पक्षांतर. बघा आता आपल्याला यांचं पक्षांतर दोन एक्स बरोबर सोळा म्हणून एक्स बरोबर किती, काय दोन एक्स बरोबर सोळा, आपल्याला एक्स ची किंमत काढायची. आता या ठिकाणी काय बरोबरचं चिन्ह आहे, काय बरोबरचं चिन्ह आहे. सो हा दोन जे एक्स ला चिपकून आहे, चिपकून आहे म्हणजे यांच्यामध्ये कोणताच चिन्ह नाहीये, कोणतं चिन्ह नाही म्हणजे या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह असतं. ज्यावेळेस कोणताही एक्स बिक्स काही असेल आणि त्याला एखादा अंक चिपकलेला असेल, त्यांच्यामध्ये कोणतं चिन्ह नाहीये म्हणजे त्या ठिकाणी गुणाकाराचं चिन्ह आहे. सो ओके, हा जो दोन आहे ह्या ठिकाणी इकडे गुणाकारात आहे, इकडे जाताना काय होऊन जाईल, भागाकारात होऊन जाईल. म्हणजे कसं, एक्स बरोबर सोळा भागाकारामध्ये दोन, बस सोडवायचं. सोळा भागाकारामध्ये दोन किती होतात तुमचे या ठिकाणी, बे एक बे, बे आठ सोळा, म्हणजे एक्स बरोबर आठ. एक्स ची किंमत किती आली या ठिकाणी, आठ आली. एक्स ची किंमत किती आली, आठ. बघा पुढे, एक्स अधिक दोन बरोबर सोळा तर एक्स बरोबर किती, एक्स अधिक दोन बरोबर सोळा तर एक्स बरोबर किती. आता या ठिकाणी बघा, हा दोन इकडे अधिक आहे, इकडे जाताना काय होऊन जाईल, वजा होऊन जाईल. म्हणजे या ठिकाणी कसं होऊन जाईल, एक्स बरोबर सोळा, हा दोन इकडे इकडे येताना काय होऊन जाईल, वजा होऊन जाईल, वजा दोन. सोळा वजा दोन किती होतात रे, चौदा. म्हणजे एक्स बरोबर किती, चौदा. एक्स ची किंमत किती आली, चौदा. एवढं सोपं आहे. बघा आता इथे थोडंसं मग छोटं दिसत असेल, याला मोठं करतो मी. ए प्लस एकदम तुम्हाला मोठ्या अक्षरात लिहून देऊ का, एट असा आहे, अरे पेन घ्यायचा आहे मला. ओके, इथं असं आहे, दोन एक्स छेदले तीन बरोबर चौदा, तर एक्स बरोबर किती असं दिले. ओके, आता सोडवायचे.
आता इथं बरोबरचं चिन्ह आहे, तर इकडे तिकडे तिकडे इकडे असा कार्यक्रम होणार आहे. बघा आता मग काय होईल या ठिकाणी, हे तुमचं हा जो या ठिकाणी हा तीन इकडे भागाकारात आहे, इकडे जाताना काय होऊन जाईल गुणाकारात होऊन जाईल. म्हणजे कसं होऊन जाईल या ठिकाणी दोन एक्स बरोबर तुमचा हा चौदा आणि हा जो इकडे जाताना काय होऊन जाईल तुमचा गुणाकारामध्ये जाईल, जे तीन इकडे या ठिकाणी काय होऊन जाईल गुणाकारामध्ये तीन झालं. बस सोडवायचं. मग या ठिकाणी काय होऊन जाईल तुमचं दोन एक्स बरोबर चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, बरोबर का, सात एक सात, सात त्रिक एकवीस, नाही नाही चौदा एक चौदा, चौदा दोन्ही अठ्ठावीस, चौदा त्रिक बेचाळीस, असंच होतं का रे, चार एक हा बेचाळीस. ओके काय आलं ठिकाणी बेचाळीस. मग या ठिकाणी हा दोन काय इकडे गुणाकार इकडे जाताना काय होऊन जाईल भागाकारात, म्हणजे एक्स बरोबर बेचाळीस भागाकारामध्ये दोन, म्हणजे एक्स बरोबर किती येणार या ठिकाणी एकवीस. एक्स बरोबर किती येणार एकवीस. एक्स बरोबर किती येणार एकवीस. आता इथे बी दिले, आता याला I think तुम्हाला I think तुम्हाला हे पण दिसत नसेल माझा अंदाज, या असा आहे बघा. अरे पेन घ्यायचा आहे, असं आहे एक्स अधिक एक छेदिले दोन, एक छेदिले दोन बरोबर तीन, तर एक्स बरोबर किती. ओके आता हे बरोबरचं चिन्ह आहे. आता बघा या ठिकाणी काय करायचं, हे एक दिले दोन जे आहे इथं अधिक मध्ये, इथं काय तुमचं अधिक आहे, इकडे जाताना काय होऊन जाईल वजा होऊन जाईल. म्हणजे कसं एक्स बरोबर तीन वजा एक छेदिले दोन, इकडे अधिक इकडे जाताना काय होऊन झालं वजा झाला. बस करू आपण आता यांच्या ठिकाणी हे बघा यांचा होणार गुणाकार, यांची होणार वजाबाकी. बेत्रिक सहा आणि सहा मायनस एक किती होतात पाच. मग तुमच्या ठिकाणी काय येणार एक्स बरोबर पाच छेदिले दोन. एक्स बरोबर किती पाच छेदिले दोन. आता पुढे बघा सरावासाठी हा ठिकाणी तुम्हाला दिस दोन मिनिटं मला बघून घेऊ दे कॅमेरामधून दिसतंय का. हा कॅमेरामधून दिसतंय, काय विषय नाही, एवढं थोडंसं मोठं करून घेऊ आपण याला. बघा तीन एक्स बरोबर सत्तावीस तर एक्स बरोबर किती. ओके मग काय करायचं, हा तीन इकडे गुणाकारात इकडे जाताना काय होऊन जाईल तुमचा भागाकारामध्ये, म्हणजे कसं एक्स बरोबर सत्तावीस भागाकारामध्ये तीन, बस म्हणजेच एक्स बरोबर तीन एक तीन, तीन नऊ सत्तावीस, म्हणजे एक्स बरोबर किती तुमचे नऊ. एक्स बरोबर किती नऊ, नऊ कुठं आहे पर्याय क्रमांक एक मध्ये.
पुढचा प्रश्न, एक्स दिले तीन बरोबर सत्तावीस, एक्स बरोबर किती? चला काढू, काय विषय नाही. आता हा तीन या ठिकाणी काय आहे, भागाकारात आहे, इकडे जाताना काय होऊन जाईल गुणाकारात, म्हणजेच एक्स बरोबर सत्तावीस गुणाकारामध्ये तीन म्हणजे एक्स बरोबर किती एक्क्याऐंशी. एक्स बरोबर किती एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी कुठं आहे रे? पर्याय क्रमांक दोन मध्ये. एवढं सोपं आहे. बघा एक्स अधिक तीन बरोबर चाळीस तर एक्स बरोबर किती? सोपं आहे. हा इकडे अधिक इकडे जाताना काय होऊन जाईल तुमचा वजा होऊन जाईल, म्हणजेच एक्स बरोबर चाळीस वजा तीन म्हणजे एक्स बरोबर किती सदोतीस. किती सदोतीस. सदोतीस कुठे? पर्याय क्रमांक दोन. बघा एक्स एक्स मायनस दोन छेदिले तीन बरोबर पाच तर एक्स बरोबर किती? आता हे दोन छेदिले तीन या ठिकाणी वजा आहे तर इकडे जाताना काय होऊन जाईल तुमचं अधिक होऊन जाईल, म्हणजे कसं एक्स बरोबर पाच अधिक दोन छेदिले तीन. बस सोडवायचं. तीन पाचे पंधरा आणि इथं बेरीजचं चिन्ह आहे, पंधरा अधिक दोन सतरा म्हणजे सतरा छेदिले तीन म्हणजेच एक्स बरोबर किती सतरा छेदिले तीन. सतरा छेदिले तीन कुठं आहे? पर्याय क्रमांक चार मध्ये. बघा दोन एक्स अधिक तीन बरोबर पंधरा तर एक्स बरोबर किती? हा दोन या ठिकाणी एक्स सोबत गुणाकारामध्ये इकडे जाताना काय होऊन जाईल तुमचा वजा, नाही नाही थांबा दोन मिनिटं जरा सोड. बघा असा विषय आहे तुमचा, दोन एक्स अधिक तीन बरोबर पंधरा तर एक्स बरोबर किती? मग आता या ठिकाणी बघा तीन इकडे अधिक आहे, इकडे जाताना काय होऊन जाईल तुमचा वजा होऊन जाईल, म्हणजे कसं दोन एक्स बरोबर पंधरा वजा तीन म्हणजे कसं दोन एक्स बरोबर पंधरा वजा तीन किती होतात तुमचे बारा. ओके, हा दोन इकडे गुणाकारात इकडे जाताना काय होऊन जाईल भागाकारामध्ये, म्हणजेच एक्स बरोबर बारा भागाकारामध्ये दोन म्हणजेच एक्स बरोबर जर भाग दिला बे एका बे बेसक बारा, मग एक्स बरोबर किती तुमचे सहा. एक्स बरोबर किती सहा. सहा कुठे दिले रे? पर्याय क्रमांक एक मध्ये. आलं उत्तर. बघा झालं झालं, खतम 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 खतम, the end. हा भाग किती होता यार, मला माहिती आहे ना, भाग चौथा चार झालते तो पाचवा होता, हा सहावा भाग होता. आता आपण हे घेऊ आपण भाग सात मध्ये.